नमस्कार मित्रांनो, आज सकाळी एक मोठी बातमी आली आहे. ओबीसी हक्कांसाठी लढणारे navnath waghmare यांच्या गाडीला एका अज्ञात व्यक्तीने जाळलेला आहे. जाळणारा व्यक्ती CCTV मध्ये कैद झालेला असला तरी त्याच्या तोंडावरती त्याने रुमाल बांधलेला आहे आणि नवनाथ वाघमारेंची त्यांनी ही गाडी जाळली आहे. आणि अर्थात ही गाडी जाळल्यानंतर सगळ्या स्तरांमधून मराठ्यांनी गाडी जाळली असा एक नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न होतोय. तर दुसऱ्या बाजूला या नवनाथ वाघमारेंनी जे आरक्षणासाठी लढा देत आहेत असं ते सांगतात, ते म्हणतात मी जमीनदाराचं लेकरू आहे, मग तुम्हाला आरक्षण कशाला पाहिजे जर तुम्ही जमीनदाराचं लेकरू आहे? माझा बाप मला गाड्या घेऊन देईल, मग तुझ्या बापाकडे गाड्या असतील तर मग तो आरक्षणासाठी का बरं रडतोय? तर अशा प्रकारे त्यांनी बोलत असताना जरांगेंनी माझी गाडी जाळली आणि उद्या जरांगेंच्या गाड्या जाळल्या तर आश्चर्य वाटू नये अशी धमकी पण दिली आहे. आणि या सगळ्या गोष्टींमधून काय व्यक्त होतंय तर नवनाथ वाघमारेंनी गाडी स्वतः जाळली का हा प्रश्न निर्माण होतोय. आणि या प्रश्नाचं उत्तर जवळपास हो असं येतं. ते कसं येतं ते आपल्याला समजून घ्यायचंय, कारण ज्या काही गोष्टी आहेत त्या फार संशयास्पद आहे. त्याच्यामुळे नेमकं काय घडलंय, मराठे असे कोणाच्या गाड्या जाळतात का, लपून छपून जाळतात का, तर याच्याबद्दल आपल्याला चर्चा करायची आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. चला तर मित्रांनो सुरू करूया. मुळात मराठे कोणाच्या गाडीवरती हल्ला करतात का? 100% करतात. कोणाच्या करतात? जो असंवैधानिक घटनेला सोडून मराठ्यांचा डिवचणाऱ्या भाषेमध्ये विरोध करतो त्याला त्याला मराठ्यांनी धडा शिकवलेला आहे. हा इतिहास आहे. मग गुणरत्न सदावर्तेंची मुंबईत गाडी फोडली असेल, गुणरत्न सदावर्तेंवरती जालन्याला झालेला हल्ला असेल किंवा अजून काही असेल, मराठे हे करतात का? तर नक्की करतात. पण कुणाचा करतात? जे घटनेला सोडून वागतात वगैरे. मग आता या हल्ल्यांचं आपण म्हणजे समर्थन करू शकतो का? मुळीच नाही. पण याच्यातून एक गोष्ट नीट समजून घ्या, गुणरत्न सदावर्तेची गाडी फोडल्यानंतर त्यातला एकही आंदोलक पळून गेला नाही, तर त्यांनी तिथंच घोषणा दिल्या. जालना येथे गुणरत्न सदावर्ते यांची गाडी अडवल्यानंतर मराठे दगड मारून पळाले का? मुळीच नाही, तर त्यांनी घोषणा दिल्या.
मुळात काय आहे तर मराठा समाजाला आपला आपण विरोध करतोय हे दाखवायचं असतं आणि ते ते दाखवतात. भले त्यामुळे गुन्हे दाखल होत असतील, मंगेश साबळे ते जेलमध्ये गेले होते, त्याच्यानंतर त्यांचा जामीन झाला, काही असेल, परंतु मराठे लपून हल्ला करतात हा आत्ताचा इतिहास नाही. मराठे समोरासमोर हल्ला करतात, मराठे तोडफोड जरी करत असतील तरी त्याची जबाबदारी घेतात. मराठे सांगतात आम्ही तुमचं जाळू, बस जाळू शकतो, हे जाळू शकतो, ते जाळू शकतो. कित्येक आंदोलकांचे तुम्ही भाषण काढून बघा ना, ते असं म्हणतात, मग ते पळून जातात का? नाही. दुसरी महत्वाची गोष्ट, आतापर्यंत मराठ्यांना विरोध करणाऱ्या कोणाचं, मराठ्यांनी तोंडाला रुमाल बांधून कधी गाडी जाळण्याचं ऐकिवात आहे का? मुळीच नाही. मराठे स्वतःच्या गाड्या जाळतात, ते मंगेश साबळेंनीच दाखवून दिलं होतं आंतरवालीला जेव्हा हल्ला झाला होता. म्हणजे इन शॉर्ट काय, तर मराठे अशा प्रकारचा हल्ला करत नाही, हा इतिहास आहे, बरोबर. मग ही गाडी मराठ्यांनी जाळली जर असती तर मराठ्यांनी तिथे घोषणा दिल्या असत्या. आणि तो एकटा गेलेला होता, एकटा दुकटा जाईल का? समाजासाठी जर आंदोलन करायचं असेल, समाजासाठी एखाद्याचा निषेध करायचा असेल, समाजासाठी जर बोलायचं असेल तर नवनाथ वाघमारेला तर कोणीच ओळखना सध्या. आणि हे तर त्यांचं दुःख आहे, नवनाथ वाघमारेंचं हे दुःख आहे की मला कुत्र विचारे ना, तर लक्ष्मण हाके सगळं क्रेडिट खाऊन चाललाय. त्याच्यामुळे नवनाथ वाघमारेंऐवजी लक्ष्मण हाकेंवरती गेवराईमध्ये हल्ला झाला. उघड उघड केला का नाही? का तोंडा बांधून केला, लपून केला का? मुळीच नाही. याचा अर्थ जेव्हा समाज म्हणून एखाद्याला करायचं असतं तेव्हा तो स्ट्रेट फॉरवर्ड जातो आणि तो तो हल्ला करतो. मग आता नीट समजून घ्या, गोम कुठं आहे. वारंवार मनोज जरांगेंना दंगली घडवायची आहे असा नॅरेटिव्ह लक्ष्मण हाके असतील, नवनाथ वाघमारे असतील, छगन भुजबळ असतील आणि जे काही यांची पिलावळ असेल हे सांगत असते. गुणरत्न सदावर्ते आहे त्याच्यात. दुसऱ्या बाजूला देवेंद्र फडणवीस गृहमंत्री असताना हे सांगतात. म्हणजे एकूण जरांगेंना <clears throat> या महाराष्ट्रात अशांतता आणायची, दंगली घडवायची असा आरोप केला जातो. परंतु जरांगे लाखो लोकांना सोबत घेऊन जातात, हजारो लोकांना सोबत घेऊन जातात आणि काहीच गैरप्रकार घडत नाही. दंगल तर होत नाही, किती डिवचलं तरी दंगल होत नाही. मग आता यांना बदनाम करायचं कसं, हा पहिला प्रश्न. म्हणजे दंगली घडवायच्या आहेत पण जरांगेंच्या माणसं घडवेनात, <coughs> मराठा समाजाचे कार्यकर्ते घडवेनात.
मग त्या घडवायच्या कशा, हा पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न, नवनाथ वाघमारेंचं एक स्वतःचं दुःख आहे मागच्या वर्षभरापासूनचं. कोणतं? नवनाथ वाघमारे हा संघर्षातला व्यक्ती आहे, नवनाथ वाघमारे हा लढणारा नेता आहे. हे बघा, कुठल्याही समाजासाठी एखादं नेतृत्व जेव्हा लढतं ते चूक आहे की बरोबर आहे याचे आपण कारणीमीमांसा करणं योग्य नाही, बरोबर. प्रत्येकाला आपापल्या समाजासाठी लढा देण्याचा एक अधिकार आहे, त्याला एक हक्क आहे. जो जरांगे पाटलांसाठी जे योग्य असू शकतं ते नवनाथ वाघमारेंसाठी पण योग्यच आहे, लक्ष्मण हाकेंसाठी योग्य. त्याच्यामुळे समाजासाठी लढा देणं योग्य आहे का? मुळीच नाही. परंतु एखाद्या समाजाला डिवचणं हे मात्र चूक आहे. पण नवनाथ वाघमारे ते पण करत नाहीत. कोण डिवचतंय सध्या? लक्ष्मण हाके डिवचतायत. मग गाडी जर जाळायची असेल तर कोणाची जाळली असती? लक्ष्मण हाकेंची जाळली असती. हल्ला करायचा तर कोणावर केला असता? लक्ष्मण हाकेंवरती केला असता. कारण ते सरळ सरळ मराठा समाजाला डिवचणारी वक्तव्य करतायत, हे उभ्या महाराष्ट्राला माहिती, ते सगळं रेकॉर्डवर आहे. पण नवनाथ वाघमारेंचं मागच्या वर्षभरापासून दुःख आहे. हा संघर्षातला नेता आहे, हा लढणारा नेता आहे. परंतु आयत्या बिळावर नागोबा ही जी म्हण आहे ही लक्ष्मण हाकेंनी सिद्ध केली. कशी? ओबीसींचं आंदोलन लक्ष्मण हाकेंनी अशा पद्धतीने गिळलं आणि दृश्यम स्टाईल, मीच ओबीसींचा तारणहार आहे, मीच ओबीसींचा नेता आहे, मीच ओबीसींचं सगळं भलं बघतो, मराठ्यांना भिडण्याची कोणात दम नाहीये, भुजबळात नाही, वाघमारेत नाही, वडेट्टीवारमध्ये नाही, बावनकुळेंमध्ये नाही, मुंडेंमध्ये नाही, फक्त मी लढतोय. हे एक नॅरेटिव्ह लक्ष्मण हाकेंनी तयार केलं. आणि याच्यात झालं काय, हा बिचारा जो कित्येक वर्षांपासून आंदोलन करतो हा मागे पडला. नवनाथ वाघमारेंना कोणी विचारा ना, त्यांचे व्हिडिओ जाऊन बघा तुम्ही, त्यांच्या फेसबुकला, युट्यूबला कधीतरी त्यांनी टाकलेलं आहे की फक्त लक्ष्मण हाकेंनाच लोक भाव देतात त्यांच्या इकडच्या गावांमध्ये गेल्यानंतर, आणि ते नवनाथ वाघमारे बिचारे ते लोडणं असल्यासारखं बाजूला असतात. म्हणजे त्यांना कोणीही नोटीस करत नाहीये. सेंटर ऑफ अट्रॅक्शन हे ते बनत नाहीये. लक्ष्मण हाकेंवरती हल्ला झाला, लक्ष्मण हाकेंना लोक शिव्या देत आहे, पण त्याच्यातून लक्ष्मण हाके मोठे बनत चालले. <clears throat> ही जळजळ, ही मळमळ कुठेतरी आहे. मग प्रकाश झोतात येण्यासाठी हे कृत्य असू शकतं का? हा संशय का नको यायला? कारण समाज म्हणून जर मराठ्यांना जर त्यांची गाडी जाळायची असती तर त्यांनी उघड उघड पब्लिसिटी स्टंट करण्यासाठी त्या गाडीवर हल्ला केला असता. नवनाथ वाघमारे इतकं मोठं, छगन भुजबळांनी मराठ्यांना एवढ्या शिव्या दिल्या, काय केलं मराठ्यांनी? छगन भुजबळांवर ते असे हल्ले केले का? मुळीच नाही केले.
ते रावसाहेब कसबे उघड उघड सांगायचे, खुटा ठोकून ठेवलाय. मग रावसाहेब कसबेंना कधी कोणी अडवलं का? मुळीच नाही. कित्येक लोक मराठा समाजाला विरोध करतात, गुणरत्न sadavarte पण करतात. मग त्यांच्यावरती जे हल्ले झाले त्याची मोडस ऑपरेंडी बघता काय आहे की बाबा आम्ही जर तुमची गाडी फोडली तर आम्ही सांगणार ना, अरे मराठ्यांनी केलंय हे, मराठ्यांना विरोध केला म्हणून केलंय आम्ही हे, हे त्यांना दाखवायचं असतं, कुठल्याही आंदोलकांना हे दाखवायचं असतं. कारण समाजासाठी लढत असताना आपण लढतोय हे पण दाखवावं लागेल ना. आजचा काळ तर दिखाव्याचा आहे. मग असा अंधारात जाऊन एखादा रुमाल बांधून कोणता एवढा काळजी व्हावा का बरं, कुठल्याही समाजाचा असो, तोंडाला रुमाल विमाल बांधून, ते काय जुना काळ राहिला? स्वातंत्र्यासाठी लढतोय पण माझं नाव कुठं नाही आलं तरी चालेल असं काही नाहीये आता. प्रत्येकाला आपापलं काहीतरी पब्लिसिटी पाहिजे. मग हा तोंडाला रुमाल बांधून का गेला? मराठे दिवसा ढवळ्या हल्ले करतात ज्यांच्या कुणावर केले असतील, मग ह्याच्याकडेच अर्ध्या रात्री जाऊन का केला आणि एकट्यानेच का केला? याचा अर्थ हे सगळं असं नाही. म्हणजे पहिलं कारण हे आहे की मराठे अशा पद्धतीने हल्ला करत नाही, त्याच्यामुळे हा हल्ला मराठ्यांनी केला असं नाही. दुसरं महत्वाचं, नवनाथ वाघमारे हे साईडला झालेले आहेत, लक्ष्मण हाके पूर्ण सगळं TRP तेच खाऊन चाललेले आहेत, हे दुःख कुठंतरी आहे. आणि तिसरी महत्वाची गोष्ट की हा हल्ला झाल्यानंतर नवनाथ वाघमारेंनी आपण आरोपीला शोधू, त्याला पकडू, त्याच्याकडून वधवून घेऊ, त्याचा मास्टर माइंड कोण होता, त्याचा मेंदू कोण होता, आणि मग आपण आरोप करू, ही मॅच्युरिटी दाखवली का? नाही, त्यांनी थेट जरांगेंना भिडले. याचा अर्थ दंगली घडवण्यासाठी ह्या प्रकाराचा उपयोग केला जाण्याची शक्यता आहे. म्हणजे कुठेतरी मराठा विरुद्ध ओबीसी हा वाद अजून पेटेल कसा, त्याच्यात आपली पब्लिसिटी होईल कशी, बरोबर ना, आणि मराठ्यांना बदनाम कसं करता येईल, अशा प्रकारे एकूण हा सापळा रचलेला दिसत आहे. कारण आता 2 दिवसापूर्वी अतुल सावेंच्या गाडीवरती एका मनोरुग्णाने दगड मारला आणि सगळीकडे बातम्या काय यायला लागल्या, मराठा आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर अतुल सावेंच्या गाडीवरती दगड फेकला. नंतर कळालं तो वेडा होता, तो उपचारासाठी पैसे मागायला जायचा, त्यांनी दिले नाही म्हणून त्यांनी दगड मारला. दिले नाही म्हणजे त्यावेळेस कमी दिलेले होते, अक्षरशः अतुल सावेंनी त्या मुलाला खूप मदत केली, परंतु त्यावेळेस काहीतरी कमी जास्त केली असा काहीतरी राग मनात धरून त्यांनी ते केलं. पण बातम्या काय आल्या सुरुवातीला, मराठा आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर.
याचा अर्थ मराठ्यांना बदनाम करण्याचा, मराठे कसे आहेत याचा एक वेगळा नॅरेटिव्ह सेट करण्याचा हा प्रयत्न या सगळ्या गोष्टीतून केला जातोय, हेच सिद्ध होतंय. अर्थात नाहीतर नवनाथ वाघमारेंनी पोलीस स्टेशनला गेले असते, कोण आरोपी आहे ते शोधा सांगितलं असतं, त्या आरोपीच्या अटक करण्याची मागणी केली असती, त्याच्यासाठी पोलीस स्टेशन बाहेर ठिय्या दिला असता, अटक केलेला व्यक्ती कोणाचा कार्यकर्ता आहे हे शोधलं असतं आणि तो जर मराठ्यांचा असेल, तो जर जरांगे पाटलांचा असेल आणि मराठा समाजाच्या सांगण्यावरून किंवा जरांगे पाटलांच्या सांगण्यावरून जर त्यांनी हे केलेलं असेल तर समाजाला दोषी धरा. परंतु जोपर्यंत यातली एकही गोष्ट माहीत नाही त्याच्या आधीच हा आरोप करणं म्हणजे महाराष्ट्रात दंगली घडवण्याचा कट रचणं, अशाच प्रकारचं वातावरण तयार करणं असाच अर्थ होतो. त्यामुळे या हल्ल्यामागे मराठा समाजाचा एखादा कार्यकर्ता किंवा जरांगे पाटलांचा कार्यकर्ता असण्याची शक्यता ही फार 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 कमी आहे. आणि कुठेतरी आपण प्रकाश झोतात येण्यासाठी अशा प्रकारचं कृत्य करण्याचा प्रयत्न झालाय का याची चौकशी होणं सुद्धा फार गरजेचं आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण वाटला असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर असेच माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण विश्लेषणात्मक व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.